Audio Jungle. Audio Jungle.
Nashik येथे कुंभमेळा जरूर करावा, मात्र धार्मिक सांस्कृतिक वारसा असलेल्या प्रभू श्रीरामांच्या वास्तव्याने पावन झालेल्या तपोवनातील अठराशे झाडे तोडण्याचा जो शासनाने निर्णय घेतला आहे तो निर्णय तातडीने स्थगित करावा. या निर्णयाचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेच्या वतीने निषेध व्यक्त करतो, अशा आशयाचे एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की तपोवनात अतिप्राचीन प्रजातीचे झाडं लावण्यात आलेली आहेत. ही झाडे तोडण्याचा निर्णय शासनाने घेतल्यामुळे वृक्षप्रेमींमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. हा असंतोष शासनाने लक्षात घेऊन तातडीने झाडं तोडण्याचा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा संपूर्ण मंत्रिमंडळावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष मिस्त्री यांच्यासह अजितसिंग राजपूत, दुष्यंतराजे देशमुख, संदीप जळे, शिवाजी पाटील, रामकृष्ण वाघ, डॉक्टर घनश्याम बोरसे, राहुल पाटील, शामक दादाभाई, योगेश पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
ना- नाशिक येथे कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात येतं, परंतु कुंभमेळावा हा झाला पाहिजे हे संपूर्ण हिंदू बांधवांची इच्छा आहे. तरी देखील नाशिकमध्ये जे तपोवनामध्ये जे अठराशे झाडांचं जे कत्तल केलं जात आहे त्या कत्तलेच्या निषेधार्थ आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी कार्यालय त्यांना निवेदन दिलेलं आहे तर ती कत्तल थांबवण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. आणि महाराष्ट्र सरकारने असा कायदा केलेला आहे का एक वृक्ष तोडला म्हणजे तुमच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल होतो. मग आता हे अठराशे झाडं तोडायचा जो प्रयत्न करताय, तर मग माझं म्हणणं असं आहे का संपूर्ण मंत्रिमंडळावरती याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी मागणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.